आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी शहरातील यश क्रीडा मंडळाच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर 8 मार्च रोजी विविध क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या कर्तव्यदक्ष महिलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस दलातील वाहतूक शाखेमध्ये कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात पुष्पगुच्छ देऊन व मिठाई वाटप करून सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महिला पोलीस कर्मचारी व मान्यवर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर नवा मोंढा पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी व होमगार्ड महिला कर्मचारी यांचाही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. तसेच परभणी महानगरपालिकेच्या नटराज रंग मंदिर येथील प्रभाग समितीच्या कार्यालयात सफाई कामगार महिलांचा सुद्धा यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे आणि इतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. तसेच शासकीय रुग्णालयातील कर्तव्यावर असणाऱ्या परिचारिका भगिनी यांचाही रुग्णालयात जाऊन पुष्पगुच्छ व मिठाई देऊन सन्मान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांच्या नियोजनाखाली हा उपक्रम घेण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर सुनील तुरुकमाने, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, सुदाम तुपुसमेंद्रे, संजय बगाटे, भूषण मोरे आदींची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
यमुना लक्ष्मण आत्रा, मी महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर आहे. मी शहर वाहतूक शाखेत कार्यरत आहे. आज महिला दिनानिमित्त आपण सर्वांनी कार्यक्रम योजिलेला आहे, त्यात आम्हाला खूप आनंद वाटत आहे.
महिलांसाठी या निमित्ताने हा उपक्रम घेण्यात आला, काय वाटतं?
चांगलं वाटलेलं आलं आहे. महिलांसाठी तर आम्हाला ड्युटी करण्यासाठी बळ प्राप्त होत आहे, म्हणून आम्हाला छान वाटत आहे.
आज पोलीस प्रशासनाच्या अतिशय महत्वाच्या खात्यामध्ये एक महिला म्हणून कार्यरत आहात. आज महिला दिन सुद्धा आहे, काय सांगाल महिलांना आपण या निमित्ताने?
महिलांनी पण सक्षम राहावं, ड्युटी व्यवस्थित करून आपली इच्छा पूर्ण करावं, ड्युटी व्यवस्थित पार पाडावं असं मला तर वाटतं आणि मी पण सदैव प्रयत्न करीत आहे की
पुरुषांच्या बराबरीनं समानता आहे महिलांना विविध क्षेत्रामध्ये. आज पुरुषांच्याच बराबरीनं महिला काम करतायत.
हो, बरोबर आहे. हा, महिला
आणि त्या संघटनेच्या वतीने पुरुषांनीच आपला सन्मान केला, या गोष्टीला कसं पाहता तुम्ही?
हा, आम्हाला पण बरं वाटत आहे की आज पुरुषांनी सुद्धा आम्हाला मान सन्मान देऊन गौरव केलेला आहे महिला दिनानिमित्त. त्यामुळे आम्ही आमच्या शाखेतर्फे महिलांकडून आम्हाला thank you.
March जागतिक दिनानिमित्त यश क्रीडातर्फे आणि आमच्या पोलीस अधिकारी कर्मचारीतर्फे आमचं महिलांचा सत्कार केला, त्याबद्दल खूप खूप छान वाटत आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
आपल्यासारख्या महिला आज पोलीस प्रशासनात कर्तव्यावर कर्तव्य बजावत असतात, काय सांगाल महिलांना या निमित्त सक्षम होण्यासाठी कशा पद्धतीनं पुढे येण्यासाठी कार्य केले पाहिजे महिलांनी?
बजावत असतात.
प्रत्येक महिलांनी पुढे येण्यासाठी?
प्रत्येक महिला पुढे येण्यासाठी तर संघर्ष करतच असते. दोन्ही बाजू सांभाळत ड्युटी ते बजावत असतात. त्यांनी एवढंच आहे, खंबीरपणे राहिले पाहिजे. त्यांच्या माग पुरुषाने खंबीरपणे साथ दिली तर महिला पुढे जाऊ शकतात.
प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे जात आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
प्रत्येक क्षेत्रात, हो.
आज याचा कसा आनंद वाटतो या महिला दिनी?
खूप छान वाटत आहे. महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे आलेल्या आहेत आणि त्यांचा मान सन्मान होत आहे, त्याबद्दल म्हणजे
एखाद्या मंडळाच्या वतीनं असा सन्मान जेव्हा आपला होतो आपल्या कार्याचा.
तेव्हा खूप बरं वाटते, खूप बरं वाटते.
8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त यश क्रीडातर्फे मोंढा पोलीस स्टेशन येथील महिलांचा सत्कार केल्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि महिलांचा सन्मान हा एका दिवसापुरता न करता तो नेहमीच सन्मान व्हावा एवढीच अपेक्षा आहे. आणि आज आम्ही एक महिला म्हणून कर्तव्यावर असताना आज 8 मार्च रोजी तुम्ही आमचा जो सन्मान केला त्याबद्दल खूप छान वाटत आहे. आणि असाच प्रत्येकानेच त्यांच्या मनामध्ये महिलांविषयी सन्मान ठेवावा एवढीच अपेक्षा.
नक्कीच आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या प्रभाग समिती अ अंतर्गत एक छोटासा कार्यक्रम पार पडला. त्याच्यामध्ये आपल्या ज्या महिला सफाई कर्मचारी आहेत त्यांचा सन्मान आम्ही सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सर्वांनी मिळून केला. सर्वांना माझ्याकडून आणि महानगरपालिकेकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या महिला आमच्या स्वतःचं आरोग्य धोक्यात टाकून परभणीकरांचं आयुष्य सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत असतात. आजच्या दिवसाच्या निमित्तानं त्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व परभणीकरांना एकच संदेश की महिला दिनाच्या निमित्तानं प्रत्येक महिलेला आपण सन्मानाने वागणूक देऊया आणि आजचा महिला दिन यशस्वी करूया.